मावळ तालुक्यातील टाकवे बुद्रुक परिसरात अन्न आणि औषध प्रशासनाने आतापर्यंतची एक मोठी धडक कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल 31 कोटी 67 लाख रुपयांचा बेकायदा तंबाखूजन्य साठा जप्त करण्यात आला असून यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सोएक्स इंडिया नावाच्या कंपनीवर टाकलेल्या छाप्यात तब्बल 5,48,000 किलो प्रतिबंधित फ्लेवर हुक्का आणि तंबाखूजन्य साहित्य सापडले. हा सगळा साठा कायद्याने बंदी असलेला आणि मानवी आरोग्यास घातक असल्याचं एफडीए कडून सांगण्यात आलं आहे. या प्रकरणी पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. एफडीएच्या विशेष भरारी पथकाने गुरुवारी ही कारवाई केली. 31 डिसेंबर रोजी ठाणे जिल्ह्यातील नारकोली येथे दाखल झालेल्या एका गुन्ह्याचा तपास करत असताना या पथकाला टाकवे बुद्रुक येथील सोएक्स इंडिया कंपनीचा धागा लागला. त्यानंतर पथकाने थेट कंपनीवर छापा टाकला असता इतका मोठा बेकायदा साठा उघडकीस आला. या प्रकरणात वडगाव पोलिसांनी कंपनीचा सहाय्यक व्यवस्थापक अनिल कुमार चव्हाण याला अटक केली असून न्यायालयाने त्याला 8 जानेवारी पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. याशिवाय कंपनीचे संचालक असिफ फाजलानी आणि फैजल फाजलानी यांच्यासह सोएक्स इंडिया मुंबई आणि सोएक्स इंडिया टाकवे बुद्रुक या दोन्ही कंपन्यांविरोधातही गुन्हे दाखल करण्यात आले. ही कारवाई भंडाऱ्याचे सहाय्यक आयुक्त यदुराज दहातोंडे आणि सोलापूरचे अन्न सुरक्षा अधिकारी मंगेश लवटे यांच्या नेतृत्वाखालील विशेष पथकाने केली. अन्न सुरक्षा अधिकारी अस्मिता जयंत टोनपे यांनी या प्रकरणी वडगाव पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार दाखल केली आहे. मावळ परिसरात आजवर झालेली ही सर्वात मोठी एफडीए कारवाई मानली जात असून बेकायदा तंबाखू व्यवसायावर मोठा आघात मानला जात आहे.